छोट्याशा भाड्याच्या घरामध्ये राहत होतो आम्ही. 15 वर्ष भाड्याच्या घरातनं पहिल्यांदा आम्ही स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये येतोय.
मला असं वाटतं ना, हे घेऊ ते घेऊ, खर्च ते सगळं मी अवॉइड केली आणि फक्त घरासाठी एक एक पैसे जोडलो आम्ही.
खर्च
मी ज्या दिवशी सून केलो त्या दिवशी मला सुनानं म्हणली होती, अण्णा मी घर बांधल्याशिवाय राहणार नाही. तिनं जे शब्द दिलती ते शब्द आज पूर्ण झाले.
घर बघल्याविषयी म्हणजे मला सगळं अभिमान वाटलं, चांगलं वाटलं.
खूप छान वाटतं मला त्याचा आनंद बघून, खूप भरून वाटलं.
एक आहे की 10 तारखेला भाडं <laughs> भरावं लागणार नाही, त्याचा मेसेज येणार नाही. दोघांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते.
मुंबईत घर घेणं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न साकार केलंय माझ्या मित्राने, कलाकार अभिनेता kapilhonrao यानं. आज त्याच्या घराची वास्तुशांती आहे, गृहप्रवेश आहे आणि त्यांना आग्रहाचं निमंत्रण दिलंय, म्हणून आम्ही खास त्याचं घर पाहायला आणि त्याच्याशी गप्पा मारायला आलोय. कपिल, सगळ्यात आधी खूप खूप शुभेच्छा नवीन घरासाठी. आणि मला असं वाटतं की तुझा स्ट्रगल, संघर्ष, हा प्रवास लातूरपासून ते मुंबईपर्यंतचं सगळंच पाहिलंय आणि ऐकलंय आणि मला असं वाटतं की आज तुझ्या हक्काच्या घरात तुम्हाला बोलवलं, त्यासाठी आभार आणि त्यामागची भावना.
अरे ऑफकोर्स म्हणजे यार आम्ही दोघांच्या सकाळी ज्यावेळेस आम्ही गृहप्रवेश केला त्यावेळेस दोघांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की एक अचिव्हमेंट असते ना. मी इथनं खाली बघत होतो तर खाली छोटे छोटे घरं दिसत होते, म्हणजे चाळ, आणि तिथून इथे 12व्या मजल्यापर्यंतचा प्रवास आणि इतकं ह्यूज सगळं व्यवस्थित करायचं होतं मला आणि आईवडिलांना घरामध्ये घेऊन यायचं होतं वास्तू शांतीसाठी आणि ही सोबत होती म्हणून सगळं पूर्ण झालं स्वप्न आणि आमच्या दोघांचं स्वप्न होतं. भावना आता शब्दामध्ये नाही सांगू शकत. <laughs>
वहिनी, आम्ही खरं तर कपिलकडून खूप काही ऐकलंय, म्हणजे अगदी स्ट्रगलचे किस्से, ते अगदी त्याचे वेगवेगळे प्रोफेशन, जॉब, व्यवसाय, तो सगळा बुडाल्यानंतर पुन्हा एकदा उभारी, मग सुख म्हणजे वगैरे इथपासून ते स्वतःचं घर. कसा वाटतो आजचा दिवस?
मला तर खूप छान वाटतंय आणि हा एक खूप मोठा संघर्ष होता आमच्या आयुष्याचा आणि प्रयत्न पण आणि यांची खूप लगन पण, म्हणून आमचा हा मोठा घर झाला आणि मी खूप खुश आहे. अजून मोठा व्हायचं आहे मला, खूप काही करायचं आहे मला आयुष्यात. 2-4 आणखी घर झालं की मी खूप खुश होईल.
क्या बात है, क्या बात है.
<laughs>
कपिल, खरं तर आपण म्हणतो की एकमेकांच्या सोबतीशिवाय हे शक्य नसतं. या सगळ्या प्रवासात वहिनींची कशी सोबत मिळाली?
अरे
कारण की स्ट्रगल खूप मोठा आहे.
माझा स्ट्रगल तुला खरं सांगू का, म्हणजे माझा एकट्याचा स्ट्रगल नाही, तिचा पण स्ट्रगल आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर मी वर्ष 1.5 वर्षामध्ये हिला भेटलो होतो आणि तिथून जे आमची सोबत आहे आजपर्यंत आणि आज हक्काचे 15 वर्ष झाले, म्हणजे 7 ते 8 वर्षाचं रिलेशनशिप आणि त्यानंतर मग लग्न आणि मग इथंपर्यंतचा प्रवास.
15 वर्ष, 15 वर्ष सोबत झालं आमचं.
एवढं मोठं घर आणि एक लॅविश घर मला हवं होतं. ज्यावेळेस मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये जाईन तेव्हा एक अशी कुठलीही गोष्ट कमतरता नसली पाहिजे. हे माझं म्हणजे मला तिला काय हवं आहे हे आम्ही ज्यावेळेस आपण एकट्यात बसतो त्यावेळेस बोलतो ना की काय काय पाहिजे आपल्या घरामध्ये, हे आपण करूया, आपण ते करूया. गेली 15 वर्षामध्ये आम्ही प्रत्येक गोष्ट छोटी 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 ठरवत होतो आणि ते आज आम्ही पूर्ण केलं आहे. म्हणून मला मे बी मागच्या वर्षी मला पोझिशन मिळालं होतं. मला वर्ष लागलं पूर्ण पूर्ण इंटेरियर आणि या सगळ्या गोष्टी कंप्लीट करायला. अजूनही काही गोष्टी कंप्लीट झालेल्या नाही आहेत, पण आज वास्तुशांती आहे, आता सगळ्या गोष्टी हळूहळू कंप्लीट होतील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅडमचं किचन कंप्लीट झालं आहे. तर हिला जे हवं होतं, सगळ्यात एक तर मोठं किचन तू बघतोच आहेस, मुंबईमध्ये इतकं मोठं किचन आणि त्यानंतर हा जो व्ह्यू आहे तर तो मला सगळ्यात जास्त भावला आणि हिच्यासाठी सगळ्या गोष्टी मला करायच्या होत्या. सो हे माझं घर नाही आहे, हिचं आहे, मी फक्त इथे राहतो. <laughs>
और आपको एक बताऊं कि पिछले 3-4 महीने से एक एक छोटी छोटी चीज़ सब कुछ इन्होंने अपने हिसाब से किया है और रात को 2 बजे, 1 बजे तक ये खुद यहाँ पर रहकर इन्होंने सब चीज़ डिसाइड किया क्या कहाँ होना चाहिए और बस मुझे एक फ़ोटो मिलता था, ऐसा करना है, मैंने कहा हाँ. ये सारी चॉइस इनकी है.
ॲक्च्युली अरे मुंबईमध्ये इंटेरियर डिझायनर असतो आणि माझा इंटेरियरचा थोडासा सुरुवातीला आम्ही दिलं होतं, पण थोडासा प्रॉब्लेम येत होता आणि मला काही त्याच्या डिझाईन्स आवडत नव्हत्या.
बहुत बहुत मेहनत.
जे मला हवं होतं मग त्याचं असं यायचं काहीतरी वेगळं सजेशन यायचं, असं दोघा तिघांचं झालं. मी म्हटलं यार नको, आपण स्वतःच करूया. आणि मग स्वतःच सगळ्या गोष्टी ठरवणं, मग इथे काय कॅबिनेट असलं पाहिजे, मग इथे कुठली गोष्ट असली पाहिजे, आपलं कपाट कुठे असलं पाहिजे, कसं असलं पाहिजे, बेड कसा असला पाहिजे, एक आणि एक गोष्ट. हे मंदिरचं सिलेक्शन होतं त्यावेळेस मंदिर आम्ही दोघांनी मिळून सिलेक्ट केलं की हे असंच मंदिर आपल्याला हवं आहे. कारण माझं आता जर पूर्वीचं घर आहे खूप छोटं होतं, छोट्याशा भाड्याच्या घरामध्ये राहत होतो आम्ही आणि गेली 15 वर्ष भाड्याच्या घरातनं पहिल्यांदा आम्ही स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये येतोय. तो आता एक आहे की 10 तारखेला भाडं <laughs> भरावं लागणार नाही, त्याचा मेसेज येणार नाही. <laughs>
मला परवा म्हणजे आपलं जेव्हा बोलणं झालं तेव्हा मला ते आता आज सगळं आठवलं. लातूरपासून सुरू झालेला प्रवास, मग घरच्यांशी संघर्ष करून मुंबईत बस्तान मांडलंस आणि आज मुंबईत हक्काचं घर. आज आई वडील सुद्धा या पूजेसाठी आलेले आहेत. लातूर ते मुंबई आणि मुंबईत हक्काचं घर.
यार खूप मोठा प्रवास आहे आणि मला वाटतं माझे आईवडील हे दुसऱ्यांदा मुंबईत आलेत.
मला म्हणजे ते नेहमी असं विचारायचे की तू बोलवत का नाहीस आम्हाला, किंवा त्यांचा सतत प्रश्न असायचा की 4 दिवस मोठ्या मुलांनी आपल्याला बोलवलं पाहिजे, इथे राहायला आलं पाहिजे. पण यार भाड्याच्या घरामध्ये छोटंसं घर आणि अंधेरीसारखा एरिया खूप महागडा आहे, तर छोटं घर होतं, त्यामुळे आईवडिलांना मला मी कधी बोलवू शकलो नाही की नाही नाही हे मी लॅविश घर आहे, या आता इथे आपण राहू शकतो. पण या घरामध्ये ते स्वतःच बोलतायत की आता आम्ही येऊन इथे राहू शकतो 4 दिवस 10 दिवस. तर हे मला खूप छान वाटलं. माझ्या वडिलांची प्रतिक्रिया तुला मी त्यांना बोलवतो आणि त्यांचंही ऐकूया, त्यांचं काय म्हणणं आहे. मी सांगितलं होतं आपल्या इंटरव्ह्यूमध्ये की वडिलांना हे क्षेत्र आवडलं नाही, ते इंस्टाग्रामला इतके व्ह्यूज आणि त्याच्यावर कमेंट आले, तर आज त्यांचा स्वतःचाच व्ह्यू आज इथे ते सांगतील आणि आज ते आलेत, बरं वाटतंय मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही सोबत आहे म्हणून हे सगळं शक्य झालं आहे.
तो नेहमीच कपिल जेव्हा जेव्हा आमच्याशी बोलतो तेव्हा नेहमीच तुमचं कौतुक करतो आणि बाईसाठी तिचं घर फार महत्त्वाचं असतं. तसं कपिल मगाशी म्हणाला की हे किचन तिने सगळं डेकोरेट केलेलं आहे. ही जी अटॅचमेंट असते, आता अर्थात पहिलं घर आहे, किती जीव ओतलाय, किती कष्ट घेतलेत, कसा आहे ह्या घरामागचा प्रवास, मला तुमच्याकडनं ऐकायचा आहे.
ती गोष्ट तर खूप मोठी आहे. 14 वर्षाचा प्रवास आहे आमचा. एक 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 पैसा जोडत होतो आम्ही. आणि कधी-कधी हे मला म्हणत होते, की मुंबईत खूप सारे लोक आहेत, त्यांच्याकडे घर नाही, तर हे आमच्याकडे नाही, तर हे खूप मोठी गोष्ट नाही, आपण चांगले राहू ते महत्त्वाचं आहे. मला असं वाटत होतं घर पाहिजे म्हणजे पहिला घर पाहिजे. म्हणून सगळं जे आमची रोजची आम्हाला असं वाटतं ना, हे घेऊ ते घेऊ खर्च, ते सगळं मी अवॉइड केली आणि फक्त घरासाठी एक एक पैसे जोडलो आम्ही.
खर्च, अरे आम्ही कितीदा तरी हॉलिडेचा प्लॅन केला, तिला काश्मीरला जायचं आहे आणि खूप गोष्टी तिच्या बकेट लिस्टमध्ये आहेत. पण पहिलं असं होतं की आपण घर घेऊया. आता एक एक तिची बकेट लिस्ट मला पूर्ण करायची आहे. आधी घरापासून सुरुवात झाली आहे. सगळ्यात मोठं लॅविश किचन तिचं हवं होतं, असं की एक लक्झरियस किचन हवं आहे, तर ते लक्झरियस किचन मी तिला बनवून दिलं आहे. मंदिर तिला चांगलं हवं होतं, मंदिर बनवून दिलं आहे. बेडरूम, सगळ्या गोष्टी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी. तर मी आता काय तुला <laughs> भावना या शब्दामध्ये नाही सांगू शकत यार. माझ्यासारखा मुलगा जो लातूरच्या गावातनं एकदम छोट्याशा जिथे डोंगर दऱ्यामध्ये त्याचं गाव आहे, तिथून माझ्या आईवडिलांना कळत नव्हतं मुंबईमध्ये सकाळी उतरल्यावर कुठून कुठे यायचं, मग मी जाऊन सकाळी घेऊन आलो. तर तिथल्या मुलाने इथे मुंबईमध्ये येऊन अंधेरीसारख्या या लॅविश एरियामध्ये घर घेणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
मला असं वाटतं की तुम्ही जे बोलताय ते शब्दांपेक्षा जास्त तुमच्या डोळ्यातनं दिसतंय, कारण की मलाही माहिती आहे तुमचा स्ट्रगल, मग ते प्रेमविवाह असेल, ते टिकवणं असेल, तो लग्नाचा प्रवास आज स्वतःच्या घरापर्यंत आलाय. मला असं वाटतं की आपण जेव्हा स्वतःला सिद्ध करतो ना, तेव्हा सगळ्यात आधी आपल्या आईवडिलांना त्याचा एक अभिमान असतो आणि आपल्याला कधीतरी असं वाटतं की आपण त्यांच्यासाठी स्वतःला सिद्ध केलं पाहिजे, की आपले आईवडील आपलं कौतुक करतील. आणि मला असं वाटतं की आजच्या या वास्तुशांतीसाठी, गृहप्रवेशासाठी आईवडील आलेले आहेत, तर मला असं वाटतं की आपण दोन शब्द त्यांच्याशी सुद्धा बोलायला हवेत.
हो नक्की यार, मला आई.
बाबा, कपिलला तुमच्याविषयी खूप प्रेमही आहे, आदरही आहे, धाकही आहे. आज त्याच मुलानं मुंबईत येऊन स्वतःचं घर घेतलं, जी सामान्य गोष्ट नाही आहे. आज घरामागे खूप मोठा त्याचा प्रवास आहे, खूप त्याने संघर्ष केला. कसं वाटतंय मुलाच्या हक्काच्या घरात येऊन?
अभिमान वाटते मला.
स्वतःचं घर घेतल्यामुळं मुलाचा अभिमान वाटतो.
अगदी. आज लातूरसारख्या खेड्यातनं तो आला, इथे खूप स्ट्रगल केला, अनेक संघर्ष पाहिले, म्हणजे पडेल ते काम केलं, पडेल तो व्यवसाय केला, पण त्याने ध्येय स्वतःचं ध्येय सोडलं नाही. आज मुलाविषयी दोन शब्द. कदाचित असं असतं की आपण हे नेहमी नेहमी बोलत नाही, आज कॅमेरा आहे, निमित्त आहे, आम्ही तुमच्याकडे आलोय, तर मला असं वाटतं बोलावं.
माझ्या मुलाचा मला फार अभिमान आहे. संघर्षातून स्वतःचं घर मुंबईसारख्या ठिकाणी करणं ही काही साधी गोष्ट नाही. तर त्याला साथही चांगल्या माणसाची मिळालेली आहे.
खरंय,
त्यामुळं दोघाच्या साथीमुळं हे सर्व उभा टाकलेलं आहे. हे एकाचं नाही, त्या दोघाचंही सहकार्य आहे, एकमेकाचं सहकार्य आहे. म्हणून ह्या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी अशी बिल्डिंग स्वतः तयार करणं हे माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, माझ्या मुलासाठी, माझ्या सुनासाठी. मी ज्या दिवशी सून केलो त्या दिवशी मला सुनानं म्हणली होती, अण्णा मी घर बांधल्याशिवाय राहणार नाही. तर तिचं आज स्वप्न पूर्ण झालं. मी कालच आल्याला बघितलं की तिनं जे शब्द दिलती ते शब्द आज पूर्ण झाले.
सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, पण बाबा अजून एक अगदी
सुखाचे, एकदम सुखाचे पाणी, आनंदाचे, आनंदाचे अश्रू आहेत.
अगदी बाबा, या सगळ्याच आनंदाची एक दुसरी बातमी आहे, ते म्हणजे तुमच्या मुलाचा लवकरच मोठा सिनेमा येतोय. कुठेतरी कधीतरी असं वाटत होतं की अरे हे क्षेत्र नको, कारण की हे क्षेत्र अनिश्चित आहे, पण वडील म्हणून विरोध करणं स्वाभाविक होतं. पण आज त्यात मुलाने यश मिळवलंय, लवकरच मोठा सिनेमा येतोय, पाहायला जाणार की नाही आईंना घेऊन?
बिलकुल, आईला नाही, पूर्ण गावातल्या लोकांना घेऊन जाणार असं.
क्या बात आहे, क्या बात आहे. आपल्यासोबत आई आहेत. आई, मला असं वाटतंय की आईची भावना ही फक्त डोळ्यातनं बोलत असते, ती आज दिसतीये.
हं. ठीक <chuckles> ठीक आहे.
बोल बोल.
चांगलं केला. मला वाटत होतं असंच कसं करील, कसं राहील म्हणून त्यानं.
ह्या क्षेत्रात न राहता कुठंतरी नोकरी धारावं ही आमची अपेक्षा होती बरं का.
हां.
पण याच्यामध्ये काही पडलं नाही. हे नको, हे क्षेत्र आपलं नाही. कुठंतरी आपण आता D.Ed केल्यामुळं कुठंतरी शिक्षका दोघे जरी कप्पल झाले असते तर याच्यापेक्षा आणखी प्रगती होईल असं वाटत होतं, पण त्याच्यापेक्षाही चांगलं झालं, एवढाच मला अभिमान आहे.
नक्की नक्की नक्की.
आणि नावलौकिक झाला, सगळ्याशी संपर्क आणि जनतेशी मनमिळाऊपणा सगळ्याशी वागला, म्हणून ह्या स्टेप.
नाही, तो आहेच तसा, त्याने आम्हाला सगळ्यांना इतकं जोडले म्हणून आम्ही इथे आलोय. आई,
हो, ठीक आहे आता. <chuckles>
मला आज माहिती आहे तुम्हाला बोलणं शक्य नाहीये, पण मुलाविषयी आणि सुनेविषयी दोन शब्द.
अभिमान आहे मला त्यांचा. <chuckles>
आता गावाला जाऊन काय सांगणार?
काय वाटतंय तुला घर?
हां.
तू तुझ्या शब्दात बोल, तुला जसं येतं तसं बोल.
मी आता माझं हां.
बिंदास तुमच्या बोली भाषेमध्ये बोला, आपण सगळे एकाच.
माझं आज मन भरून आलं. घर बघल्याविषयी माझं मला सगळं अभिमान वाटलं, चांगलं वाटलं. सकाळपासून माझं मला चांगलं वाटलं सुनाचं आणि लेकाचं. हं, हं.
गावाला जाऊन काय सांगणार आता?
आता माझा लेक चांगली बिल्डिंग घेतला, चांगलं झालं माझ्या मुलाचं. अजून पिक्चर येते म्हणून ते चांगलं वाटते.
क्या बात.
वहिनी, मी तुमच्याकडे येईन. मला असं वाटतं की आपल्या आईवडिलांनी कौतुक करणं एक वेगळं असतं आणि सासू सासऱ्यांनी सुनेला इतकं भरभरून बोलणं हे खूप दुर्मिळ आहे. मला असं वाटतं की त्याविषयी मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
ते माझे भाग्य आहे आणि खूप वर्षापासून हे लोक मला
ओळखतात.
ओळखतात.
ओळखतात, म्हणून त्यांना खूप विश्वास होता माझ्यावर. लग्न ठरलं होतं त्याच वेळी यांना मला म्हटले होते, मला खूप विश्वास आहे तुझ्यावर, जास्त आहे माझ्या मुलापेक्षा, कारण तू हां, तेच सांगितले होते मला आणि तो आज विश्वास पूर्ण झाला.
खरंच क्या बात आहे.
वाटलं. हां.
सगळ्यात माझी मोठी बहीण आहे आणि खूपदा सपोर्ट केला त्याने. जेव्हा जेव्हा कधी असं वाटायचं, ज्यावेळेस मी कमवत नव्हतो काही आणि गावी जायचो, त्यावेळेस माझ्याकडे कपडे चांगले नसायचे, त्यावेळेस ती नेहमी बोलायची की नाही नाही, हे टी शर्ट तुझे असे आहेत, ते तसे आहेत, मग तू का नाही घेत ह्या सगळ्या गोष्टी, का मी तुला पैसे पाठवू का? म्हणजे नेहमी ती सोबत राहिली. आणि काल पण ज्यावेळेस हे वास्तुशांती ठरत होतं आणि ज्यावेळेस आम्ही दोघांनी ठरवलं की असं असं करायचं आहे, तर मी पहिला फोन हिला केला की ह्या ह्या तारखेचं ठरतंय आपलं, काय करूया. ती बाजारामध्ये जायला निघाली होती, काय काय लिस्ट आहे मी घेऊन येते, गावावरनं घेऊन येते सगळं. आणि अर्ध्या काही ज्या काही गोष्टी आहेत त्यातल्या अर्ध्या गोष्टी ती उदगीरवरनं गावावरनं घेऊन आली आहे. आणि ती सोबत आहे माझ्या आणि रेणूच्या लग्नामध्ये सगळ्यात मोठा सपोर्ट तिचा आहे, कारण ती नसती तर माझं लग्न झालं नसतं. आणि तिने माझ्या आईवडिलांना सांगितलं की ठीक आहे, चांगली मुलगी आहे, आपण करूया. आणि सो तिचा सपोर्ट आहे. बोल, काय वाटतं तुला?
मला असं वाटतं की ताई, मोठी बहीण ही आईसारखी असते आणि लहान भाऊ हा मुलासारखाच असतो. आज बहिणीची माया दिसतीये आणि स्वतःचं घर भावाचं
हो. हां, हो. खूप छान वाटतं मला त्याचा आनंद बघून खूप भरून वाटलं.
आणि मुंबईत स्वतःचं घर
बोल बोल.
हां. हं.
घाबरून ती थोडं घाबरते, पहिल्यांदा तिने कॅमेरा बघितलाय.
ही हा नाही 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 बिंदास बोला. मुंबईत भावाने स्वतःचं घर घेतलंय आणि बहिणीची भावना.
हां, खूप छान वाटतंय मला, खूप आनंद झाला. खूप मनापासून पूर्ण त्याची म्हणजे चांगलं झालं असं, म्हणजे खूप चांगलं वाटलं त्याच्याबद्दल. त्याला आता एक बाळ झालं की झालं, खूप आनंद वाटतं आम्हाला. <chuckles>
मला असं वाटतं की त्याने एक स्ट्रगलचा काळ सांगितला तेव्हा खरंच बहीण म्हणून धाकधूक होती की भावाचं कसं होईल कसं होईल. आज तो स्ट्रगलचा काळ आणि तो प्रवास आता पूर्ण झालाय कुठेतरी.
हो. खूप पूर्ण झाला. आता फक्त आम्हाला बाळाची हे आहे.
अरे वा, मला असं वाटतं की
हां, त्याची
इथं नसतं बोलायचं कॅमेऱ्यात.
नाही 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 बरोबर आहे. मला असं वाटतं की वास्तू तथास्तू म्हणत असते आणि बहीण जे बोलते त्याला वास्तू लवकरच तथास्तू म्हणो आणि लवकरच त्या दोनाचे चार होत. कपिल, बघता बघता अवघा परिवार गोळा झालेला आहे.
अरे यार, हेच स्वप्न मी नेहमी बघितलं होतं की माझं असं घर व्हावं, असा एक इंटरव्ह्यू करावा ज्यात माझे भाऊजी, ताई, आई, वडील. आज माझा भाऊ नाही आहे छोटा, कारण हे सगळे आल्यामुळे घर कोणतरी सांभाळलं पाहिजे. त्या विजयला खूप मिस करतोय आम्ही, विजय, रोहिणी सगळ्यांनाच. तर माझा परिवार कंप्लीट झाला असता, पण त्याला मिस करतोय आम्ही. पण हे सगळे आलेत आज, याचा खूप जास्त आनंद आहे मला.
भाऊजी, बहिणीने भावाकडे बाळ मागितलंय, मेहुण्याकडे तुम्हाला काय मागायचंय?
तेच.
कपिल, मला असं वाटतं की
ती जे मागते तेच.
नाही, तिला काय कॅमेरामध्ये बोलायचं आता कळत नाही. ती बोलून गेली आहे.
नाही, मला असं वाटतं की नाही, मला असं वाटतं की तोच साध्या माणसांचा साधेपणा आहे आणि तोच खरं तर टिकून राहायला हवा.
काही गोष्टी बोलायच्या नसतात.
आणि पुन्हा एकदा आम्ही तुझ्या भेटीला येऊ. मला असं वाटतं की यासारखा सुख सोहळा नाही. कपिल, तुला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. अशीच घरांवर घरं घेत राहा, प्रगती करत राहा आणि आम्हाला भेटायला बोलव.
नक्की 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 नक्की.
लोकमत फिल्मीकडनं तुझ्या पूर्ण कुटुंबाला नवीन घरासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. आणि एक विशेष म्हणजे निलेश, नेहमी तू ॲज अ फ्रेंड, म्हणजे आपले प्रेसमध्ये किंवा मीडियामध्ये खूप कमी मित्र असतात किंवा फायद्यापुरते असतात. तू एक असा मित्र आहेस तू कधीच फायदा वगैरे तोटा कधी बघत नाहीस आणि नेहमी माझ्यासोबत उभा राहिला आहेस. आणि म्हणून माझा पहिला फोन तुला गेला होता, पहिला मेसेज तुला गेला होता की निलेश काही कर ये. आणि आज तू आलायस ना, मला विशेष आनंद आला या गोष्टीचा आहे की तू आज इथे आहेस आणि आपण लोकमतसाठी इंटरव्ह्यू करतोय. Thank you so much. आणि तुला घर कसं वाटलं सांग.
आदित्य.
मला खूप खूप मला म्हणजे तू मित्र म्हणालास म्हणून सांगतो की इंटरव्ह्यूच्या दरम्यान आम्हाला माहिती असतं की कलाकारांचा स्ट्रगल काय आहे, कलाकार कुठून कुठपर्यंत आले, त्यांनी काय काय हा संघर्ष केला आहे. आणि जेव्हा मुंबईत स्वतःचं घर होतं तेव्हा निश्चितच मित्र म्हणून अभिमान वाटतो, कारण की हे सोपं नाही. हे सगळ्यांना माहिती आहे की मुंबईत आज घरांच्या किमती काय आहेत आणि पै पै जमा करून तुम्ही दोघांनी मिळून हा संसार उभा केला, तर सगळ्यांनी मिळून हा संसार उभा केला, त्याबद्दल तुझ्याविषयी अभिमान आहेच. म्हणूनच आज सगळी कामं बाजूला सरून कपिलकडे येण्याचा निमित्त आम्ही गाठलेलं आहे.
Thank you, thank you.